खरं म्हणजे आता तुमच्या इतकंच मलाही वाईट वाटायला लागलेलं आहे, कारण आपण सगळे एकत्रच होतो सातत्यानं. आणि आज आदरणीय अक्षयजी पाटील सर इथून आपल्या इथून निघालेले आहेत आणि याचं दुःख आपल्याला आहे. पण खरं म्हणजे काका, एवढा पाऊस पडत असताना जर दुसऱ्या कोणी कार्यक्रम असं आयोजन केलं असतं तर महिला अजिबात आल्या नसत्या. परंतु आज तिने बाबा ह्या पावसात आमचा मेकअप जाईल ही जी काळजी सुद्धा केली नाही, कारण सरांनी एवढं त्यांच्यावर जीव लावला. आणि मी बघितलेलं आहे. आता मॅडम काय म्हणले की आम्हाला सर रजा नाही म्हणायचे नाही, पण नाही म्हणताना सुद्धा चेहरा इतका गोंडस असायचा की रजा नसली तरी बरं वाटायचं. इतकं म्हणजे त्यांचं पेशंट मी बघितलेलं आहे आणि अतिशय प्रामाणिकपणानं काका सांगतो. आणि तुम्ही त्याला म्हणजे त्या गोष्टीला दुजोरा द्याल की प्राथमिक आरोग्य केंद्रापाशी जाणं आणि तिथून बाहेर येणं हे कुंडल गावातील सुशिक्षित प्रतिष्ठित माणसाला शर्मेचं वाटायचं की मी सरकारी दवाखान्यात आलोय, मग तो काहीतरी कारण काढून आलोय असं दाखवायचा. परंतु या 50 वर्षात या गावातले प्रतिष्ठित माणसं सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्रात सन्मानाने जायला लागले, कारण आमचा डॉक्टर तिथं आहे. आणि मी जवळून बघितलेलं आहे की एखादी मोठ्या घरातली एखादी महिला आली तर तिला फक्त रिस्पेक्ट देणं ही जगाची रीत आहे, आम्हीही त्यातला आहे. परंतु तोडवाल्याची एखादी महिला आली असेल, ती अशक्त असेल तर ताई ताई करून तिच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणं की त्या महिलेला एवढं आदरानं उभ्या आयुष्यात कोणी बोललं नसेल. ती जर महिला दवाखान्यात आली काका आणि तिनं ठरवलं असलं की आज ऊस तोडायला जायचं नाही, आणि सरांनी फक्त दोन शब्द त्यांच्या संग बोलले की ती 2.5 टनाची गाडी एकटी भरणार जाऊन. इतकं त्यांनी त्या चांगलं काम केलं आणि सगळ्यांना जवळ घेऊन प्रत्येक वेळेला मी बघितलं तर महिलांना फक्त त्यांनी त्यांच्या आरोग्याची काळजी केली. फक्त ताप आहे एवढ्यावर सोडलं नाही, तर तुमच्यातलं रक्त कमी आहे ते तपासून घ्या, तुम्ही एक्सरे काढून घ्या, सोनोग्राफी काढून घ्या. म्हणजे फक्त आल्यापुरतं त्याचं काम करणं आणि त्याला घालवणं असं एकदाही केलं नाही. खरं म्हणजे आम्ही दोघं मित्र आहे अशी सुरुवातीची गोष्ट नव्हती. माझ्यासाठी अक्षय पाटील सर अत्यंत अनोळखी होते. कोरोना काळात स्वप्नील भाऊंना मी फोन केला, कारण त्या काळात कार्यक्रम बंद होते, माझ्याकडे पैसे नव्हते, कारण कथाकथन हे माझं उदरनिर्वाहाचं साधन. आणि त्या 2 वर्षात मी घरी बसलो, वहिनींना माहिती आहे घर कसं चालवायचं अशी वेळ होती. आणि पुतणी इंजिनिअरिंगला होती आणि ती म्हणली की मला 2 दिवसात लॅपटॉप घेऊन यायला सांगितलंय. मी घरातले सगळे पैसे गोळा केले, 25-26 हजार भरले. स्वप्नील भाऊंना फोन केला आणि स्वप्नील भाऊंना म्हणलं की माझ्याकडे 25-26 हजार रुपये आहेत आणि तेवढ्यात मला लॅपटॉप पाहिजे, भाऊ जरा पुढे यायचं. अहो साक्षीला म्हणजे हे कसं आहे, यांना मी फोन केला आणि म्हटलं माझ्याकडे एवढे पैसे आहेत, तर यांनी मला उत्तर दिलं की तेवढ्या पैशात लॅपटॉप येत नाही. आणि त्यावेळेला अक्षय सर त्यांच्याबरोबर फिरायला निघाले होते आणि त्यांनी विचारलं की काय झालं, तर यांनी सांगितलं की या कुंडलमध्ये एक जण कथाकथन करतोय आणि त्याची परिस्थिती बेताची आहे आणि कोरोना काळात आता कार्यक्रम नसल्यामुळे त्याच्याकडे पैसे नाही, त्याच्या पुतणीला इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळालं आणि लॅपटॉप पाहिजे आणि 25,000त लॅपटॉप आहे का विचारतायत. सरांनी 4 दिवसापूर्वी 67,000चा लॅपटॉप आणला होता. सर म्हणले माझा 25,000ला घेऊन जा म्हणा. आज माझी पुतणी असेंचरमध्ये कामाला लागली, आजही तो लॅपटॉप चालवते आणि ती जॉबला लागली. जर ती त्यावेळेला लॅपटॉप जर तिला मिळाला नसता, तिचं जर आयुष्यामध्ये थोडं मागं पुढं झालं असतं, तर एका सामान्य कुटुंबातली अत्यंत हुशार मुलगी आपल्या कर्तृत्वाला या समाजामध्ये दाखवू शकली नसती आणि एक चुलता म्हणून मी आयुष्यभर ते माफ करू शकलो नसतो. माझ्यावर एका देवापेक्षा जास्त उपकार जर कुणाचा असतील तर अक्षय पाटील सरांचा आहे. आणि असा देवगुणाचा व्यक्ती इथून पुढे जाणं हे सगळ्यात मोठं आव्हान काय आहे, तर नंतर येणाऱ्या डॉक्टरांचं आव्हान आहे बरं काय. त्या खुर्चीवर नंतर येतील त्यावेळेला ह्या सगळ्यांना कसं समजावून घेतील आणि सांभाळून घेतील, कारण हिने इतकं लाडावून ठेवलं यांना की मला वाटतं की आता म्हणजे इतकं अवघड आहे का, तर एकदा श्रीखंडपुरी खाल्ली की माणसाला भाजीपुरी भाकरी आवडत नाही. नीतीनं तुमच्या पुढे श्रीखंडपुरी ठेवली होती, आज ती समाजापुढे निघालेली आहे. चार भिंतीतले वैद्यकीय डॉक्टर चार दिशांचे होणार आहेत. भविष्यामध्ये MD doctor म्हणून एखादा कोट्यावधीचा दवाखाना उभा राहील आणि असंच तोडवाल्याची महिला, अशीच एखाद्या गरिबाची मुलगी शिक्षण क्षेत्रामध्ये, आरोग्यामध्ये पुढे जाईल आणि ती सुद्धा म्हणेल की अक्षय सरांच्यामुळे मला दुसरा जन्म मिळाला. तर तुमचं आयुष्य असंच प्रगतीपथावर जावं. स्तुतीपाठकांना विद्वान, लाचारांना एकनिष्ठ आणि हंजीखोरांना नम्र म्हणण्याची विकृती दुनियाभर वाढत असताना माणसाला माणूस म्हणण्याची संस्कृती आजोबांच्या नंतर वडिलांच्याकडे आली आणि वडिलांच्या नंतर नातवाकडे आलेले. ही अशीच पुढे जावी अशी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.